तर कसे काय मंडळी, मी चाललंय काजीत. आवशीन सांगल्यान की काजीत रान बघ आणि मोहरले किती ते बघ, त्यासाठी आपण काजीत चाललो. तुमका जाताना पण दाखवतोय मी. आणि आता आपलं काजीत जावचो आजचो सफर हा. काजीत रान किती वाढला तर आपण बघूचा आणि जातानाचा जंगल पण बघूचा, तुमका दाखवते मी. बघा आपला जंगल हा, आपला नाही दुसऱ्यांची जमिनी आहेत. तो वाट आहे ना, वाट केलेली हा. हे जंगल रान बिन लय हा. काय माहीत खयलो प्राणी आहे आणि काय काय होय काय सांगता येत नाही. रान बघा, एवढीशी पायवाट हा. पावसाळ्याच्या नंतर ही अशी वाट हा, अजून कोणी बेंदलं पण नाही आणि कोण अजून काजीत ना कोण बेनू बिनू कोण इलेला पण नाही. माका फक्त रान बघूच आणि आपली मशीन मारून घेऊची हा. ती मशीन आता नाही मारूची हा, नंतर मारूची हा. आजचो तसो विषय हा. व्हिडिओ करूचो हेतू असो हा की आपल्या काजीतच जावचा, हेचोच व्हिडिओ करूचा आणि हेतू पण तोच हा. हे दुसऱ्यांचे काजी आहेत, आंबे आणि काजी आहेत. हे आपली वाट, या वाटेन आपल्याक जावचा. भाई दमाक पण लय झाला. आणि तो विषय तोच हा. घेतलाय कॅमेरा, उचललाय मोबाईल आणि करतोय व्हिडिओ. भावानं थांबायचं नाही, आपल्याला अजून लय पुढे जायचं. आपल्या सपोर्टला कोण नसलं तरी चालेल, आपल्याला इथून इथे जायचं आहे. कारण आपल्या सपोर्टला पण कोण नाही, फक्त तुम्ही असं म्हणजे तुम्ही फक्त सपोर्ट करू शकता. आणि एवढाच, थांबायचं नाही, आपण लढत राहायचं, मेहनत करत राहायची. मेहनत कधी वाया जायत नाही, आपण माका माहीत आणि तुमका पण माहीतच असतला. जंगल बघा आधी तुम्ही साप. आता आपण काजीत एंट्री मारू. आता डेंजर हा इकडे, आपले काय माहीत वाघ बीघ असू शकतात. आताचे नसतील माका वाटतं दिवसाचे, हे एखादं असलो तर, नाही तर नसतलोच माका माहीत हा. नसतलो म्हणून इलय मी, नाही तर कशा येऊ आपण. हा पैसा पहिली आहे ना ढोरा बिरा जायची, आता कोण ढोरा नाही रे सोडत. पहिली ढोरा बिरा होती, आता कोण सगळे विकतात ढोरा, हे करतात ता करतात, कोण आता ढोरा ठेवत पण नाही. पहिल्यासारखं काय राहिला नाही इकडे. आणि आताशी कोण बेनत पण नाही काजी. तो विषय हा. आपली इकडनं अशी एंट्री हा जावची काजीत. रान बघ किती वाढला, खाली जाऊ जागा नाही वाटता, खाली जाऊ जागा नाही. आपली काजी खाली आहेत म्हणून ना वाट पण नाही आपल्या. वाट तर नाही हा, बघूया आता काय होतं.
काय काजी आपले खाली आहेत, रानातनं दिसत पण नाही ते. असं विषय. काय नाही जायचं आता, जायचं की ना, जायचं की ना, दाखवतो तुमका मी वाट. ते शोधूची लागत माका, तरच आपण जाऊ शकतो काजीत. Man is wild. Sujju. थांबा जरा, थांबा. वाट भेटली भाई साहब. काटो लागलो. काटो लागलो परत. खाली हा, आता मी काजीत इलय, प्रॉपर काजीत. आणि हे आमचे काजी आहेत. रान बघा किती वाढला बघा, रान वाढला. डोळ्यात सगळी डोळ्यात काठी गेली. हा, हे काजी आहेत आपली काजा. आणि विषय आहे, आपण त्या मागच्या मेघा दिवशी मी हे आपण काजी लावलो होतो, हे बारके काजी. तर ही एक काहीतरी हा, आणि हे पाच काजी लावलो होतो आम्ही. आणि आजचा विषय हा, आणि हे मोठे काजी आहेत बघा. तिकडे पुढे एक आणि इकडे दोन आहेत, तिकडे दोन, आणि ही एकदम मोठी काज. विषय हा, डोळ्यात गेला काहीतरी, काठी गेली काजी. असं विषय आहे. आपला रान एवढा वाढला आणि आपल्या मशीन पण मारूच्या इकडे बघा. असं विषय. आता आपले काजी पण बघून झाल्यात, पहिलं थेट घरा जाऊचा. भाई साहब, डोळं दुखता लय, लय दुखता डोळो. आणि ते आता काजी बघून झाले आहेत, तर आपल्या घरात जाऊचा. आई, रान बघा, रान बघा, रान बघा, या रान बघा, या रान. आता आपल्या घरात जाऊचा. त्याच वाटेन आपली नवीन तर वाट नाही, कारण बेंदाला तर नाही पावसाळ्याच्या नंतर पडलं.
तर म्हणजे तुमका कसा वाटला इकडे माझ्यासोबत व्हिडिओ बघून, त्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि सबस्क्राईब तर करू शकतास. आपली 1K subscribe पूर्ण करूचे आहेत, 1K followers पण कंप्लीट करूचे आहेत. आत्ताशी माझे फॉलोअर्स 600 आहेत kokncho_sujjuu आणि इन्स्टा आयडीवर आम्ही सगळे मालवणी याचे आपण 500 पण पूर्ण झालेले नाही सबस्क्रायबर. तुम्ही पूर्ण करा आणि 1K पण पूर्ण करा, माका सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच काहीतरी होतं ना. हा, दमक झाला. अजून काय, अजून काय नाही. आणि त्याच वाटेनं आपण परत चाललो घरी. तर मंडळी, तुमका असेच मी व्हिडिओ टाकीत राहा, तुम्ही बघत राहू शात ही मी आशा ठेवतोय. आणि माका सपोर्ट करा. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाच्या आयडीवर फॉलो करा kokncho_sujjuu आणि यूट्यूबला आम्ही सगळे मालवणी. चला तर मग.